नमस्कार मंडळी, कसे आहेत सर्वजण? मजेत ना? आजचा जो व्हिडिओ आहे तो म्हणजे माझ्या मिस्टरांचा आणि त्यांच्या बहिणीच्या भाऊबीजेचा, त्याचबरोबर भार्गव आणि त्याच्या बहिणीच्या भाऊबीजेचा. आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला माझ्या नंदेचं घरसुद्धा दाखवणार आहे. त्यांनी दोन फ्लॅट एकत्र केलेले आहेत आणि रेनोव्हेशन कसं केलं आहे तर ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आम्ही पनवेलला जाण्यासाठी सकाळीच ओलाची गाडी करून निघालो, कारण भाऊबीज होती, पण त्याचबरोबर आमच्या सासूबाई तिकडे होत्या, त्यांनाही आम्हाला घ्यायला जायचं होतं. तर बरीचशी कारणं होती, त्या कारणाने आम्ही गेलेलो आहोत. तर हे आहे माझ्या छोट्या नंदेचं घर, जे मी तुम्हाला म्हणाले की त्यांनी आत्ताच रेनोव्हेट केलेलं आहे. तर खूप सुंदर प्रकारे घर त्यांनी तयार केलेलं आहे. थ्री बी एच के जवळपास त्यांचं रेडी आहे. दोन हॉल जे आहेत ते त्यांनी एकत्र केलेले आहेत, त्या कारणाने हॉलसुद्धा फार प्रशस्त आहे. हा आहे त्यांचा हॉल. तर छानपैकी सोफा सेट वगैरे त्यांनी ठेवलेत, भिंतींना छान छान फ्रेम्स लावलेले आहेत, आकर्षक लाईट्स लावलेल्या आहेत आणि त्याचबरोबर पडदे खूप सुंदर आहेत. बघा इथे त्यांनी पूर्ण बाल्कनी जी आहे ती त्यांना अगदी लॉंग मिळालेली आहे, कारण दोन हॉल एकत्र केलेले आहेत म्हणून तिथे भरपूर त्यांनी कुंड्या ठेवलेल्या आहेत. हा हॉल आहे, समोर शोकेस आणि टी व्ही वगैरे तिथे लावलेला आहे. छोटंसं डायनिंग टेबल आहे. खूप सुंदररित्या म्हणजे अगदी व्यवस्थित विचार करून त्यांनी हॉलची आणि संपूर्ण घराची मांडणी केलेली आहे. तर अशा प्रकारे जे दोन वेगवेगळे हॉल होते ते एकत्र केलेले आहेत. बघायला आणि खूपच सुंदर वाटतं ते. चला तर मग पुढे आणखीन बघूयात त्यांचं किचन आणि बेडरूम्स वगैरे. तर हे आहे त्यांचं किचन. किचन मध्ये त्यांनी एल शेप ओटा ठेवलेला आहे आणि म्हणून तुम्हाला किचनमध्ये फ्रीज दिसणार नाही, कारण फ्रीज जो आहे त्यांनी तो दुसऱ्या ठिकाणी ठेवलेला आहे, म्हणून त्यांना किचन थोडंसं प्रशस्त बनवता आलं. छान ट्रॉल्या वगैरे लावलेल्या आहेत आणि त्याच्यानंतर अगदी किचनच्या समोर त्यांचं एक वॉशरूम आहे आणि त्याचबरोबर वॉशिंग मशीनसाठी सुद्धा त्यांनी तिथेच जागा केलेली आहे. आणि मग नंतर अगदी किचनच्या बाजूला त्यांचं बेडरूम आहे. तर बेडरूममध्ये सुद्धा छानपैकी त्यांनी वॉर्डरोब बनवलेले आहेत, कपाटं बनवलेले आहेत भिंतींना आणि त्याचबरोबर सोफा कम बेड वगैरे आहे. आणि बघा समोरूनच आपल्याला हायवे जाताना दिसतोय. तर छानपैकी घरामध्ये प्रकाश खूप सुंदर येत होता.
तर अगदी त्या कारणाने घरामध्ये प्रसन्न वाटत होतं. आणि त्याच्यानंतर ही हॉलच्या एका बाजूची साईड झाली जिथे त्यांनी किचन आणि बेड बनवलेला आहे. त्याच्यानंतर आपण हॉलची आता ही दुसरी बाजू बघतोय जिथे आपल्याला दोन बेडरूम पाहायला मिळतील. तर एक बेडरूममध्ये त्यांनी पूर्णपणे आपण बैठकीची व्यवस्था जी आहे ती केलेली आहे. तर खूप सुंदर रूम त्यांनी ही तयार केलेली आहे आणि मला सर्वात जास्त आवडलेली त्यांची हीच रूम आहे. त्याच्यानंतर पुन्हा इथे तसंच आहे, बेसिंग आहे, त्याच्यानंतर वॉशरूम आहे आणि त्याच्या बाजूलाही बेडरूम आपल्याला पाहायला मिळेल. तर त्यांचा आधी वन बी एच के होतं आणि त्यांनी वन आर के त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे आणि खूप छान अशा प्रकारे त्यांनी त्यांचं घर तयार केलेलं आहे. तर कसं वाटलं तुम्हाला माझ्या नंदेचं घर? कलर कॉम्बिनेशनसुद्धा त्यांनी प्रत्येक ठिकाणी खूप छान ठेवलेलं आहे. तर त्यांचं घर पाहिल्यानंतर आम्ही केलेली आहे ती म्हणजे भाऊबीज. तर माझ्या मिस्टरांची आणि भार्गवची आपण भाऊबीज पाहणार आहोत. चला तर व्हिडिओ कंटिन्यू करूयात.
La da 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 da, la da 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 da, da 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 da. La da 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 da, la da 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 da, da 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 da. Da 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 da, la da da la, la da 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 la da la da da. La da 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 da. Ooh, ah. Da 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 da. La da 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 da, la.
छोट्या नंदेकडची भाऊबीज आटपून आता आम्ही मोठ्या नंदेकडे आलेलो आहोत. तर तिथे गेल्यानंतर पहिल्यांदा आम्ही जेवून घेतलं आणि जेवण आटोपल्यानंतर मग छानपैकी आरामात भाऊबीजेचा कार्यक्रम जो आहे तो आम्ही पार पाडलेला आहे. तर त्याच्यानंतर मग भाऊबीज वगैरे झाली, थोडा वेळ तिथे रेस्ट केलं आणि सासूबाईसुद्धा तिथेच होत्या, त्यांना तिथूनच आम्हाला पिकअप करायचं होतं. तर चला बघूयात मोठ्या नंदेकडची भाऊबीज.
चला तर मग आता थांबते इथे. भेटूया पुन्हा अशाच नवनवीन व्हिडिओंसह. तोपर्यंत बाय बाय. आणि माझा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.